शहरात मोठ्या प्रमाणात कचरा साठलाय. सणाच्या काळात शहरात अस्वच्छता निर्माण झाली आहे. या सर्व प्रकाराला महापालिकेचा ढिसाळ कारभार आणि कचरा संकलन करणारा मक्तेदार जबाबदार आहे. महापालिका प्रशासनाकडून जादाची यंत्रणा लावून शहर स्वच्छ करण्यात यावं, अन्यथा महापालिकेच्या आवारात कचरा टाकण्याचा इशारा भाजपचे शहर उपाध्यक्ष तथा माजी नगरसेवक अनंत जाधव यांनी महापालिका प्रशासनाला दिला आहे.
गेल्या पाच ते सहा महिन्यापासून सोलापूर शहरातील कचऱ्याची अवस्था अतिशय दयनीय झाली आहे. पंधरा पंधरा महिना महिनाभर घंटागाडी हे कचरा संकलन करण्यासाठी येत नाही. माननीय आयुक्त, माननीय उपायुक्त यांना याबाबत कळून देखील ते गांभीर्याने या विषयाकडे पाहत नाहीत. सध्या दसरासारखा फार मोठा सण, जो की हिंदू धर्मातला एक मोठा उत्सव असतो, अशा उत्सवाच्या काळात आपल्या माता भगिनी या दर्शनासाठी रोज दिवसभर बाहेर असतात. जाताना अक्षरशः त्यांना नाकाला पदर लावून जाण्याची वेळ आज सोलापूर शहरात आलेली आहे. माझी माननीय आयुक्त मॅडम यांना विनंती आहे, येणाऱ्या दोन दिवसात सोलापूर शहराची जी आपण अवस्था कचराखोर केलात ही सुधारावी, अन्यथा सोलापूर शहरात ज्या ठिकाणी ज्या भागात जो कचरा पडला आहे तो सगळा कचरा उचलून महानगरपालिकेला आणून टाकल्याशिवाय राहणार नाही. माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, प्रशासक आहात, थोडंसं संवेदनशील व्हा. सोलापूर शहरातल्या नागरिकांच्या जीवाशी खेळू नका. त्यामुळं मी आपणास याद्वारे विनंती करतो की आपण दोन दिवसात सोलापूर शहर स्वच्छ करावं, अन्यथा मी सोलापूर शहरातला सर्व कचरा संकलित करून आपणाला महानगरपालिकेत आणून त्याची भेट देईल. हा माझा इशारा समजावा त्यांनी.